नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर ग्लोबल रिपोर्टमध्ये काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी सविस्तर पाहूया. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप असलेल्या युट्यूबर ज्योती मल्होत्राचा पर्दाफाश आणखी एका युट्यूबरनंच केलाय. पाकिस्तानात असताना ज्योतीच्या दिमतीला चक्क सहा पाकिस्तानी सशस्त्र सुरक्षा रक्षक होते असं या स्कॉटिश युट्यूबरनं म्हटलंय. त्यासाठी त्याने एक व्हिडिओ शेअर करत हा दावा केलाय. तिची बडदास्त पाहून हा स्कॉटिश युट्यूबरही आश्चर्यचकित झाला आणि ज्योतीचं पाकिस्तान कनेक्शनही किती घट्ट होतं हे या व्हिडिओनं स्पष्ट केलं. पाहूया ज्योती जासूसचे पाकिस्तानी कारनामे.
Sorry, boss.
ज्योती मल्होत्रा स्वतःला भारतीय ट्रॅव्हल व्लॉगर म्हणवणारी युट्यूबर, मात्र या व्लॉगच्या आड सुरू होती हेरगिरी, तीही पाकिस्तानसाठी. ज्योतीला सध्या अटक करण्यात आलेली असली तरी अजूनही तिचे नवनवे कारनामे बाहेर येत आहेत. तिचे व्हिडिओ तिच्यावरील आरोपांना पुरेशी पुष्टी देत आहेत. ज्योतीचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ स्कॉटलंडचा एक युट्यूबर कॅलम मिलनं शेअर केलाय. त्यात काय दिसतंय तुम्हीच पहा.
Hey, I'm from Scotland. Scotland, U K, Scotland.
U K. Oh, okay.
Yeah.
Is your Ah, acha.
Just making a little YouTube video.
It's your first time in Pakistan?
Uh, no, about five times.
Five times.
Yeah.
How will do you feel about Pakistan?
I love it. Pakistan Zindabad.
Ah, that's great. Do you have to come to India? Have you ever come to India?
Yes, I've been to India, yeah.
I'm in, I'm from India.
You're from India?
Yes.
All right, okay.
Yeah.
What do you think of Pakistan hospitality?
Yeah.
What do you think of Pakistan hospitality?
It's, it's great.
Yeah.
Absolutely loving.
हातात ए के फॉर्टी सेवन घेऊन पाकिस्तानमधल्या लाहोरचे सहा सुरक्षा रक्षक ज्योतीच्या दिमतीला आहेत. ज्योतीच्या लाहोर दौऱ्याचा हा व्हिडिओ आहे. यावर खुद्द स्कॉटिश युट्यूबर कॅलमनं आश्चर्य व्यक्त केलंय. पाकिस्तानात ज्योतीचं व्यवस्थित आदरातिथ्य होत होतं. लाहोर दौऱ्यावर तर तिच्या सुरक्षेसाठी चक्क हे सहा सशस्त्र सुरक्षा रक्षक तैनात होते. हातात ए के फॉर्टी सेवन घेऊन ज्योतीला संरक्षण देणारे सुरक्षा रक्षक सेमी फॉर्मल कपड्यांमध्ये दिसत आहेत. ज्योतीला लाहोरमध्ये व्ही I P सुरक्षा मिळाल्याचं या व्हिडिओतून स्पष्ट झालंय. सुरक्षा रक्षकांनी परिधान केलेल्या जॅकेट्सवर नो फिअर असं लिहिलेलं आहे. आता एका साध्या ट्रॅव्हल व्लॉगरसाठी एवढी सुरक्षा काय कामाची, असा प्रश्न कॅलमप्रमाणे अनेकांना पडू शकतो. कॅलमनंही यावर आश्चर्य व्यक्त केलंय. कॅलम मिल याचं कॅलम अब्रॉड नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे. तो मार्च महिन्यात पाकिस्तानमध्ये गेला होता. त्यावेळी लाहोरच्या अनारकली बाजारात तो शूट करत होता. तिथं ज्योती देखील तिच्या मोबाईलमधून शूट करत होती. त्यावेळी दोघांचा संवादही झाला. तेव्हा ज्योतीनं कॅलमला विचारलं,
Scotland, U K, Scotland. Yeah.
Just making a little YouTube video.
हा तुमचा पहिला पाकिस्तानी दौरा आहे का?
Uh, no, about five times.
नाही, मी इथं पाचव्यांदा आलोय.
Yeah.
कधी भारतात आलायत का? मी भारतीय आहे.
Yes, I've been to India, yeah.
I'm in, I'm from India.
Think of Pakistan hospitality.
पाकिस्तानचा पाहुणचार कसा वाटला?
खूप चांगला.
Yeah. Nice.
त्यानंतर कॅलम आणि ज्योती आपापल्या वाटेनं पुढे जातात. मात्र ज्योतीबरोबर असलेले सहा सशस्त्र सुरक्षा रक्षक पाहून कॅलमला आश्चर्य वाटतं.
So, I wouldn't...
इथं फार गोंधळ आहे. अरे, हिच्याबरोबर हे सुरक्षारक्षक का आहेत?
Look at all, look at all the guns that she's got surrounding her.
ती कोण आहे माहीत नाही. पहा, त्यांच्या हातात गनही आहेत.
There's about, there's, there's about six gunmen surrounding her.
कशाला आहेत ते माहीत नाही.
I'm going
असं म्हणून कॅलम पुढे स्वतःचा व्हिडिओ शूट करत राहतो. मात्र त्याच्या याच व्हिडिओमध्ये ज्योतीसह हे सुरक्षा रक्षक सतत फिरत होते हे दिसतंय. यावरून अनेक प्रश्न उपस्थित होतात. ज्योतीसारख्या साधारण युट्यूबरला इतकी सुरक्षा का? ज्योती केवळ ट्रॅव्हल व्लॉगर आहे की तिच्या मागे काही अजेंडा आहे? हे सुरक्षा रक्षक सरकारी होते की खासगी? ज्योतीनं हे सुरक्षा रक्षक स्वतःच्या खर्चातून मागवले होते का? त्यांना केवळ देखावा म्हणून तैनात करण्यात आलेलं का? पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयशी संबंधित दानिशसोबत ज्योती मल्होत्राचे संबंध असल्यानं तिची चौकशी सुरू आहे. याआधीही तिच्याच अनेक व्हिडिओमधून तिचे पाकिस्तानी दानिशसह अनेक बड्या अधिकाऱ्यांसह संबंध असल्याचं दिसून आलंय. पोलिसांच्या मते भारतात परतल्यानंतरही ज्योतीचा पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी संपर्क सुरू होता. सध्या ज्योतीच्या डिजिटल उपकरणांचाही तपास केला जातोय. यातून पाकिस्तानी अधिकाऱ्यांसह तिच्या संबंधांवर अधिक खुलासे होऊ शकतात. शिवाय ज्योतीच्या आर्थिक उलाढालींचीही चौकशी केली जाते. ज्योतीचं राहणीमान पाहता ते एका साधारण युट्यूबरच्या मानानं फारच उच्च दर्जाचं होतं. ती नेहमी फर्स्ट क्लासनं प्रवास करायची, महागड्या हॉटेल्समध्ये राहायची, महागड्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन तिथं जेवायची. त्यातच अनेक पाकिस्तानी शाही भोजनांच्या कार्यक्रमांतही ती दिसलीय. त्यामुळे आता ज्योतीची सखोल चौकशी केली जाते. अशावेळी पाकिस्तानी सशस्त्र सुरक्षा रक्षकांच्या गराड्यात असतानाचा तिचा व्हिडिओ समोर आल्यानं ज्योतीभोवतीचा चौकशीचा फास अधिक आवळला गेलाय. Bureau report, N D T V Marathi.